मित्रमैत्रिणींनो नमस्कार. मला एक सांगा, आपल्या भारतीयांच्या मनावर मनुस्मृतीचा किती मोठा प्रभाव आहे? म्हणजे भारतामध्ये एखाद्या दलित समूहामधली व्यक्ती ही देशाची राष्ट्रपती झाली किंवा देशाच्या सर्वोच्च न्यायालयाची सरन्यायाधीश जरी झाली तरीही त्या व्यक्तीला दलित म्हणूनच पाहिलं जातं का, किंवा त्या व्यक्तीला उचित मान सन्मान मिळण्यासाठी इतकं झगडावं लागतं का, हा प्रश्न पडलाय. याचं कारण म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे पुत्र असलेले Bhushan gavai परवाच्या दिवशीच त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली. काल ते महाराष्ट्रामध्ये आले होते. आता एक तर ते महाराष्ट्राचे पुत्र आहेत, याशिवाय ते सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आहे, सुप्रीम कोर्टाचे नंबर वन व्यक्ती आपण ज्याला म्हणूया. ही व्यक्ती महाराष्ट्रामध्ये काल एका कार्यक्रमासाठी ते आलेले असताना त्यांच्या स्वागतासाठी किंवा त्यांना घ्यायला महाराष्ट्रातल्या प्रमुख अधिकाऱ्यांनी जाणं हा एक प्रोटोकॉल आहे आणि Bhushan gavai आलेले असताना मात्र हा कुठलाही प्रोटोकॉल पाळला गेला नाही. महाराष्ट्राचे मुख्य सचिव, पोलीस महासंचालक किंवा पोलीस आयुक्त यापैकी कोणीही त्या ठिकाणी त्यांचा सत्कार करायला, त्यांना रिसीव्ह करायला आलेलं नव्हतं. आता ही गोष्ट काही फक्त बघणाऱ्या लोकांनाच विचित्र वाटलेली नाही आहे, तर Bhushan gavai यांनी सुद्धा काल भाषण करत असताना ही गोष्ट बोलून दाखवली. हे किती भयंकर आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशाला हे बोलून दाखवावं लागत आहे की हे लोक कुठे आहेत? महाराष्ट्राचे मुख्य सचिव, पोलीस महासंचालक किंवा मग पोलीस आयुक्त हे कुठे आहेत, हे का नाही आले? याशिवाय Bhushan gavai यांना असं नव्हतं वाटत की बाबा माझा आदर सत्कार करावा, पुष्पगुच्छ द्यावा, बॅनर लागावे, जसे राजकीय नेत्यांना वाटतं, जसं काही आजच्या सत्तेमधल्या नेत्यांना वाटतं, तसं काही त्यांना वाटत नव्हतं. पण ज्युडिशरीचा एक सन्मान असतो. आपल्या संविधानाने ज्युडिशरीला एक वेगळ्या प्रकारचा सन्मान दिलेला आहे. ज्युडिशरीचे काही प्रोटोकॉल आपल्या संविधानामध्ये आहेत, त्यांचा मान राखायचा असतो, सर्वोच्च न्यायालयाचा मान राखायचा असतो. इथे Bhushan gavai यांचा मान ते राखत नव्हते, तर त्या पदाचा एक मान असतो. उदाहरणार्थ आपल्या पंत देशाच्या पंतप्रधानपदी जरी कोणी असेल तरी पंतप्रधान पद हे एक मान आहे. त्याच्यामुळे एक सरकारी प्रोटोकॉल असतात, काही अधिकाऱ्यांनी तिथे गेलेलंच असलं पाहिजे, हे अपेक्षित असतं. अर्थात राजकीय कार्यकर्ते जातात तो एक वेगळा भाग आहे, परंतु प्रशासकीय अधिकाऱ्यांनी तिथे असणं, तिथे त्यांना रिसीव्ह करणं हा एक प्रकारचा सन्मान असतो. परंतु हा सन्मान हे तीनही लोक करू शकलेले नाही आहेत. याच्यावर आता वेगवेगळ्या प्रतिक्रिया यायला लागलेल्या आहेत. अनेक लोक असं म्हणत आहेत की सबंध देशाला माहिती आहे की महाराष्ट्रातले पोलीस महासंचालक असतील, पोलीस आयुक्त असतील, मुख्य सचिव असतील, हे कोणाच्या अंडर काम करतात. लोक बोलायला लागलेले आहेत की देवेंद्र फडणवीसांच्या अंडर काम करतात, हे आपल्या मुख्यमंत्र्यांचं काम होतं.
सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कुठे येणार आहे, कुठे जाणार आहे याची माहिती सगळ्यांना असते. त्यांना एक वेगळ्या प्रकारची सिक्युरिटी आहे. त्यांच्या प्रत्येक प्लॅनिंगचा सरकार दरबारी त्याचे नोंद होत असते. ते कुठे जाणार आहेत, ते कुठे थांबणार आहेत, हे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीशांनी नसतं बघायचं. ही बघणारी व्यवस्था आहे ऑलरेडी आणि हे बघत आलेली आहे आतापर्यंत, जेव्हा जेव्हा मुख्य न्यायाधीश वेगळे लोक होते. पण मी जसं की म्हटलं, हे दुसरे मुख्य न्यायाधीश आहेत सर्वोच्च न्यायालयाचे, जे की दलित समूहामधून येतात. मला परत परत ते कोणत्या समूहातून येतात याचा उल्लेख करायचा नसतो, परंतु इथं करावा लागत आहे. का हे असं झालं की ही व्यक्ती दलित समूहामधून येते म्हणून त्यांना मान दे द्यायची गरज नाही, किंवा मग आजही अनेक लोकांच्या मनामध्ये काय आहे हे मला माहिती आहे, मी जवळून बघितलेलं आहे. शेजारच्या घरातले जर का एस सी एस टी समूहामधली एखादी व्यक्ती अधिकारी जरी झाली तरी त्याच्या बाजूच्या घरामध्ये जर का सवर्ण राहत असतील, उच्चवर्णीय लोक राहत असतील, तर ते काय बोलतात, आता अधिकारी झाली ती, आता तो अधिकारी झाला तर त्याला मान द्यावं लागेल, पहिले आपण खाली बसवायचो, आपण वर बसायचो, आता त्यांना हे करावं लागेल बाबा, म्हणजे असं का कंटाळत की काय बाबा आता ते थोडं तरी तोंड देखलं तरी दाखवावं लागेल की आम्हाला मान आहे म्हणून, आणि गेल्यानंतर साफसफाई करतील, हात पण लावणार नाही त्या जागेला. असे लोक आहेत आज भारतामध्ये. ते व्हिजिबल नाहीये, दिसत नाहीये, कारण की ते दाखवणं हा एक माहिती आहे त्यांनाच की तुम्ही मागास असल्याचं लक्षण आहे तुम्ही जर का असं दाखवत असाल तर. पण ह्या गोष्टी सबकॉन्शियस लेवलला आहेत का, हे प्रश्न कालच्या याच्यावरून पडलेला आहे. Bhushan gavai हे स्वतः बोलले, त्यांनी खंत व्यक्त करून दाखवली. किती मोठी लाजीरवाणी गोष्ट आहे की मुख्य न्याय म्हणजे महाराष्ट्रातला एक पुत्र चीफ जस्टिस झालेला आहे, तुम्हाला याचं कुठलंच कौतुक नाही, कौतुक नाही तर नाही, त्यांच्या सन्मानाला तुम्हाला या लोकांना पाठवता येत नाही, जो प्रोटोकॉल आहे तो पाळता येत नाही. आणि याच्या विरोधामध्ये सर्वोच्च न्यायालयाचा आर्टिकल एकशे बेचाळीस आहे. Bhushan gavai म्हणाले, मी एकशे बेचाळीसचा वापर जर का दुसरं कोणी असतं तर केला असता, की हा काय प्रकार आहे, किती मोठा अपमान करताय तुम्ही, आणि हे सगळे अधिकारी यांच्यावर कारवाई झाली असती. पण Bhushan gavai सरांचा मन खूप मोठं आहे. ते म्हणाले मला काय हे ह्याची गरज नाहीये, मला हे नको आहे की बाबा हे केला पाहिजे, मी आता एक टू व्हीलरवर फिरतो माझ्या मित्रांसोबत गावाकडे गेल्याच्या नंतर, हे ते म्हणतात. पण त्यांनी हे बोलून का दाखवलं, काय बोलून दाखवलं हे मी तुम्हाला पहिल्यांदा दाखवते, आणि मग ते का बोलून दाखवलं असेल त्यांनी हे पण तुम्ही एकदा समजून घ्या की त्यांना हे बोलावं.
चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणून महाराष्ट्रात पहिल्यांदा येत असताना महाराष्ट्राच्या चीफ सेक्रेटरीला किंवा महाराष्ट्राच्या डायरेक्टर जनरल ऑफ पोलीसला किंवा मुंबईच्या पोलीस कमिशनरला तिथे येण्याची योग्यता वाटत नसेल तर त्याबद्दल त्यांनीच विचार करायला पाहिजे की मला प्रोटोकॉलचा बिलकुलही हे नाही आहे. मी अजूनही अमरावतीला जातो, नागपूरला जातो, तर मी पायलट एस्कॉर्ट घेऊन जातो.
प्रोटोकॉलचं त्यांना काही नाही आहे, साधं राहतात ते.
सुप्रीम कोर्टात येईपर्यंत अमरावतीला न्यायालयात असताना मी मोटरसायकलवर फिरायचो मित्रांच्या.
हो,
परंतु it's a question of respect by the other organs of the By the other
हे एकदम बरोबर आहे. It's a question of respect by the other organization for the judiciary. या संस्थांचा ज्युडिशरी बद्दलचा रिस्पेक्ट. त्यांचं म्हणणं असं आहे की ठीक आहे, आज मी झालेलो आहे, उद्या अजून कोणी दुसरा एस टी कॅटेगरीतला आला, अजून कोणी दलित समूहामधला आला आणि त्यांना जर का आता हे जर बोलले नसते तर इथून पुढेही असं झालं असतं की ओके ठीक आहे, काय गरज आहे, आणि हे एक प्रघात पडला असता. आहे भरपूर अधिकाऱ्यांच्या डोक्यामध्ये काय जातीयवाद आहे हे अनेक माझे मित्रमैत्रिणी सांगतात. पोलीस जेव्हा पकडतात तुमचं आडनाव पाहून म्हणतात की अच्छा खालच्या जातीतून आला, लय शाणा झाला का, लय शिकायचं आहे का, पुढे जायचं आहे का, अशा प्रकारे जातीयवादी बोलतात अधिकारी. त्याच्यामुळे हे अधिकारी जातीवादी नसतीलच असे काय नाही आहे, हेही मी सांगत नाही, पण हे चुकून झालेलं नसणार आहे. हे चुकून होऊ नाही शकत, कारण की ते चीफ जस्टिस आहेत, ते कुणीही नॉर्मल खासदार आमदार नाही आहेत, चीफ जस्टिस आहेत. काय म्हणतात ते बघा,
of the institution to the judiciary. एका राज्यघटनेच्या एका संस्थेचा प्रमुख ज्या वेळा पहिल्यांदा या राज्यामध्ये येत असेल आणि तोही त्या राज्याचा, तर जी वागणूक त्यांनी दिली ती योग्य आहे की नाही हा त्यांनीच त्यांचा विचार करावा.
काय म्हणत आहेत ते, ही वागणूक त्यांनी दिली ती योग्य आहे का त्यांनी विचार करावा. ही अशा प्रकारची वागणूक द्रौपदी मुर्मूला यांनी राष्ट्रपती केलं. हे जे आहेत आज सत्तेमध्ये बसलेले फॅसिस्ट लोक, हे कधीही या सगळ्या आयडेंटिटीचा वापर खूप चांगला करून घेऊ शकतात. म्हणजे दाखवायला आहे राष्ट्रपती. राम मंदिराच्या उद्घाटनाला मॅडमला बोलवलं का तुम्ही? नाही बोलवलं. मॅडम आल्यात का? नाही आल्या. संसदेच्या उद्घाटनाला मॅडम नाही आल्यात का? कारण शूद्रांनी अशा ठिकाणी जायचं नसतं. हा एक सनातन चालत आलेला प्रघात आहे, ते पाळणारे लोक सत्तेत बसलेले आहेत. त्यामुळे आज कितीही मोठा झाला तरी त्यांना कितपत सन्मान दिले आणि द्यायचं असेल तरीही जे लोक देतात ते किती आतमध्ये त्यांचा नकार असेल हे आपण इमॅजिन करू शकतो. Bhushan gavai यांनी खरोखर एक चांगला, ते नसते या पदावर तर त्यांनी नसतं म्हटलं, पण इथून पुढे असा अशी सवय लागायला नको, असा प्रघात पडायला नको आणि ज्युडिशरीवर जी कोणी व्यक्ती असेल तिचा सन्मान झाला पाहिजे. त्यामुळे त्यांनी हे स्टेटमेंट दिलं, त्यांना ते बोलावं लागलं. हे ऐकूनच मला असं वाटलं. आणि लोकांच्या तुम्ही कमेंट्स बघा, लोक शंभर टक्के हे म्हणायला लागले की हे जातीयवाद आहे, जातीयवादी पिलावळ आहे, मनुवाद आहे, जात नाहीयेत लोक म्हणत आहेत.
जी वागणूक त्यांनी दिली ती योग्य आहे की नाही.
अं, हे म्हणतात की साहेबांनी पोलखोल केली, अत्यंत सौम्य शब्दामध्ये ते म्हणाले नाहीत की ही वागणूक चुकीची आहे, ते हे म्हणाले या वागणुकीचा विचार करावा. हे खूप मोठं वाक्य आहे, हे खूप मोठं एक्सपोज केलंय त्यांनी महाराष्ट्राच्या सरकारला. आणि मला असं वाटतं की सर जे म्हणतात की मी मला माझ्या आईवडिलांनी संस्कार दिलेले आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मला संस्कार दिलेले आहेत, तर मला खरोखर असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काम केलं ते करण्याची त्यांच्याकडे खरोखर संधी आहे. अर्थात ते आता असं म्हणाले, पण इथून पुढे जे, ते जे निर्णय देतील ना त्यावरून मी खरंच सांगते, आज या तीन लोकांनी नाही दिला किंवा सरकारकडून त्यांना नाही मिळाला रिस्पेक्ट, पण मला खरोखर Bhushan gavai सरांना सांगायचं आहे, त्यांनी जर का हे काही निर्णय बॅलेट पेपरवर निवडणुका महाराष्ट्रामध्ये जे पक्षफोडीचं झालेलं आहे त्याच्यावर जर का या सरांनी निर्णय दिला ना, आज खरोखर ज्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लोक मानतात तेवढंच त्याच्यापेक्षा जास्त मान लोकांच्या मनामध्ये तयार होईल. आज या लोकांना परत एकदा बघायचं आहे. काही आधीच्या लोकांनी बाबासाहेबांना बघितलं, आम्ही नाही बघू शकलो. आम्हाला बघायचं आहे की आम्हाला आज सुद्धा बाबासाहेबांचा अंश असलेले, त्याप्रमाणे काम करणारे, त्या प्रकारे विचार असणारे लोक, क्रांती ज्यांच्या मनामध्ये आहे असे लोक आज आहेत, हे आम्हाला बघायचं आहे. आणि आम्हाला जर का Bhushan gavai यांच्या या निर्णय अनेक निर्णयांमधून जर का हे कळत गेलं तर खरोखर खूप मोठं देशावरचं जे काही सगळं सावट आलेलं आहे ते निघून जाईल अशी आपण अपेक्षा करूया. पण येस, हे जे काही अपमान आहे हा चुकीचा आहे, हे हे नव्हतं व्हायला पाहिजे कधीही. तुमच्याही आजूबाजूला असे जातीयवादी लोक आहेत का? तुम्ही कधी जातीयवाद स्वतः अनुभवलेला आहे का? किंवा सटल लेवलला लोक काय प्रकारे खालच्या जातीतल्या लोकांविषयी, तथाकथित खालच्या, तसं खालचं वरचं कोणी नसतं, जे बोलतात त्याविषयी तुमचं मत काय आहे? मला खरोखरच वाटतंय गेल्या काही दिवसामध्ये हे वाढलंय, मनुवाद वाढलाय, जातीयवाद वाढलेला आहे. काय करता येईल याच्यावर कमेंट करून मला नक्की सांगा. थांबते, धन्यवाद.